जो न्याय खडसेंना तोच पार्थ पवारांना का नाही? जमीन घोटाळ्यावरून अंबादास दानवे आक्रमक. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार सध्या राज्यातील चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील एका जमीन खरेदी दरम्यान झालेल्या घोटाळ्यावरून राज्यात वातावरण पेटलेलं आहे. जमीन खरेदीत गैरव्यवहार केल्याचा गंभीर आरोप पार्थ पवार यांच्यावर असून त्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. पार्थ पवार यांच्या अमेडिया या कंपनीने अठराशे कोटी रुपयांची जमीन फक्त तीनशे कोटींना खरेदी केलेली आहे. त्यासाठी मुद्रांक शुल्कही अत्यंत नाममात्र होते असे आरोप करण्यात येत आहेत. विरोधकांनी हे प्रकरण लावून धरलेलं असून त्यामुळे राज्यातील वातावरण गरम आहे. आता याच मुद्द्यावरून शिवसेना उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांनी पुन्हा तोफ डागलेली असून त्यांनी पार्थ पवार तसेच ajitpawar यांच्यावर तोफ डागलेली आहे. ज्या कंपनीत नव्याण्णव टक्के शेअर पार्थ पवार यांचे आहेत आणि एक टक्का शेअर त्या पाटील यांचा आहे. त्या पाटील यांच्यावर या गैरव्यवहार प्रकरणात गुन्हा दाखल होतो, पण नव्याण्णव टक्के शेअर्स असलेल्या पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, हे दुर्दैव आहे असं दानवे यांनी म्हटलंय. जमिनीच्या किमतीवरून मी आधी बोललेलो आहे. एकनाथ खडसे यांचं असंच एक प्रकरण झालं होतं. खडसे यांनी एम I D सीत एक जमीन घेतली, त्याचं व्हॅल्युएशन जास्त असताना त्यांनी कमी किमतीत ती जमीन खरेदी केली होती. devendrafadnavis मुख्यमंत्री असताना झोटिंग कमिटी यावेळेस नेमली, त्यामुळे आता या प्रकरणात अशा पद्धतीने एक समिती नेमली जावी. जो न्याय एकनाथ खडसेंच्या प्रकरणात लागला होता तशाच पद्धतीने पार्थ पवारांच्या कंपनी प्रकरणात लागला पाहिजे अशी मागणी दानवे यांनी केलेली आहे.
मुलगा ज्यावेळेस अशा पद्धतीने व्यवहार करतो तर मुला वडिलांच्या पदाचा, जबाबदारीचा प्रभाव मुलाच्या निर्णयावर होत असतो. आणि ज्या अर्थी चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्क सारख्या ठिकाणी
अरविंदा.
पार्थ पवारांच्या कंपनीला मिळते आणि दुर्दैव असं की ज्या कंपनीत नव्याण्णव टक्के पार्थ पवारचा शेअर आहे आणि एक टक्का शेअर कोण पाटील यांचा आहे, त्या पाटीलवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर दाखल गुन्हा दाखल होतो.
गिरीश गिरीश बूम मोठा ठीक आहे. हां, असं बघा.
नव्याण्णव टक्के शेअर्स पार्थ पवाराचे आहे, एक टक्का शेअर त्या पाटलांचा आहे, परंतु पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नाही. जमिनीची किंमत हा विषय मी बोललेलो आहे. एकनाथ खडसेंचं असंच एक प्रकरण झालं होतं. एकनाथ खडसेने सुद्धा एम I D C जमीन ज्याचं व्हॅल्युएशन जास्त असताना कमी किमतीत ही जमीन खरेदी केली होती. devendrafadnavis मुख्यमंत्री असताना झोटिंग कमिटी यावेळेस नेमली होती.
हॅलो.
आम्ही हीच मागणी करतोय की अशाच पद्धतीने एक समिती नेमली जावी. जो न्याय एकनाथ खडसेच्या प्रकरणात लागला होता तशाच पद्धतीनं या पार्थ पवारांच्या कंपनीच्या प्रकरणात लागला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Pune.